चोर कशा प्रकारे चोरी करू शकतो याचं जिवंत उदाहरण मी तुमच्यासोबत व्हिडिओद्वारे मांडतोय. हा व्हिडिओ पुणे रेल्वे स्टेशन येथील असून व्हाईट शर्ट आणि ब्ल्यू जीन्स वरील इसम हा चोर आहे. रात्रभर नागरिक प्रवास करून थकलेले असतात किंवा काहींची गाडी लेट येणार असते, त्यामुळे ते आरामासाठी झोपलेले असतात. त्याचाच फायदा हे चोरटे उचलतात. अगदी बारकाईने बघा कसा तो पॅन्टेतून हात घालतोय, कुठे पैसे काढतोय, कसं करतोय, त्याची स्ट्रिक्ट बघा, ती चोरी करण्याची युक्ती बघा. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा टॅटो याच्या छातीवरती. छत्रपती शिवाजी महाराजांचा टॅटो काढण्याची सुद्धा तुझी लायकी नाही कुत्र्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली चोऱ्या करतो, लबाड्या करतो.